नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक नोटीस आपल्याला पाहायला मिळते. ती नोटीस आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसची आणि ही नोटीस जी असणार आहे ती Ayurveda, homeopathic, Unani fifteen percent all India quota, जो की महाराष्ट्रातील जे private B M S, B H M S colleges आहे त्यांच्या जे पंधरा टक्के सीट्स असतात त्या या ए I Q कोट्यातनं भरल्या जातात. ह्या सीट्सच्या संदर्भाने एक राऊंड ऑलरेडी पूर्ण झालेला आहे आणि दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल जे आहे ते लवकरच सुरू होते, म्हणून आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करणार आहे. नेमकं हे जे शेड्यूल आहे ते कधीपासून सुरू होते ते आपण बघूया. पहिला जो टेबल क्रमांक वन आहे त्यानुसार पहिली पहिल्या राऊंडची प्रक्रिया ऑलरेडी पूर्ण झालेली आहे. आता दुसऱ्या राऊंडचं जे शेड्यूल असणार आहे ते काय असणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. टेबल नंबर टू फार इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल ऑनलाईन ऑनलाईन रजिस्ट्रेशन बावीस नऊ ते चोवीस नऊ. आता कुणी रजिस्ट्रेशन करायचे हा एक फार महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विद्यार्थी व पालकांना पडू शकतो. तर असे विद्यार्थी ज्यांचे साधारण दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे पंचावन्न, दोनशे दोनशे ऐंशी असे ज्यांना मार्क आहे असे मुलं या प्रक्रियेमध्ये रजिस्टर्ड होऊ शकतात आणि रजिस्टर्ड केल्यानंतर फुल फीस भरण्याची आपली तयारी असावी, तर मग या प्रक्रियेत आपण जाऊन ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकतो. यासाठी रजिस्ट्रेशनला बावीस नऊ ते चोवीस नऊच्या दरम्यान वेळ आहे. तर कुणी रजिस्टर करावं? असे विद्यार्थी ज्यांनी पहिले फक्त स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे असे मुलं रज नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात, किंवा असे विद्यार्थी की ज्यांना ज्यांनी आतापर्यंत महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेत कोणत्याच राऊंडमध्ये भाग घेतला नाही परंतु त्यांना चांगले गुण आहेत, बी एम एस करायची आता मानसिकता आहे, तर असे विद्यार्थी या ठिकाणी रजिस्टर करू शकतात. रजिस्ट्रेशन करत असताना payment of rupees two thousand non refundable registration fees असणार आहे आणि सेक्युरिटी डिपॉझिट पन्नास हजार रुपये जे की आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. हे पन्नास हजार रुपये तुम्हाला रिफंड होतात जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं, तुम्ही घेतलं तरी, आणि तुम्ही चॉईस फिलिंग केली पण ॲडमिशनच मिळालं नाही तरीही तुम्हाला हे पैसे रिफंड होतात. पण दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही जर ते घेतलं नाही तर मग मात्र हे पैसे जप्त होतात, डिपॉझिट हे जप्त होतं. त्यामुळं जे विद्यार्थी या दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घेतील अशा विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करत असताना तेच कॉलेजेस टाकावे जे त्यांना पाहिजेत. अननेसेसरी जे नको आहे तेही कॉलेज टाकून ठेवले आणि ॲडमिशन मिळालं आणि जर तुम्ही घेतलं नाही तर विनाकारण तुमचे पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी जप्त होऊ शकतात. त्यामुळे ही चॉईस फिलिंग काळजीपूर्वक करणं अपेक्षित आहे. या रजिस्ट्रेशन फीस भरण्यासाठी आणि डिपॉझिट भरण्यासाठी सुद्धा सेम कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे, म्हणजे बावीस नऊ ते चोवीस नऊ. त्यानंतर Publication of combined registered candidate list म्हणजे काय, ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतला, जेव्हा त्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे ते विद्यार्थी प्लस नव्यानं रजिस्टर्ड झालेले विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांची यादी जी आहे ती पंचवीस सप्टेंबरला पब्लिश होईल. या दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगसाठी जे काय कॉलेजेस नवीन ॲड होतील त्यांची जी काय एकूण संख्या असेल, सीट मॅट्रिक्समध्ये जे काही उपलब्ध जागा असतील त्याप्रमाणे त्याची जी लिस्ट आहे ती सत्तावीस तारखेला पब्लिश होईल आणि एकोणतीस तारखेपासून एक तारखेपर्यंत, म्हणजे हा सप्टेंबर महिना आहे तर म्हणजे तीन दिवस त्या ठिकाणी आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध आहेत. आणि या राऊंडमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांची सिलेक्शन लिस्ट ही चार तारखेला पब्लिश होईल आणि फिजिकल जॉईनिंग जे आहे पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करावं लागणार आहे. सो अशा पद्धतीनं ही सगळी दुसऱ्या राऊंडची प्रक्रिया जी आहे ती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करता येईल. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय तुम्हाला खाली पाहायला भेटेल, तो म्हणजे last date of resignation of cap round two seats with forfeiture of forfeiture of security deposit. तर अशा केसमध्ये जर तुम्ही ॲडमिशन घेतलं आहे पण तुम्हाला महाराष्ट्र स्टेट कोट्यामध्ये ॲडमिशन मिळालं आहे, तर अशा केसमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन कॅन्सल करायचं असेल तर अठरा ऑक्टोबरपूर्वी तुम्ही ते कॅन्सल करू शकता, परंतु त्यासाठी तुमचं सेक्युरिटी डिपॉझिट हे जप्त होणार आहे. म्हणून परत सुरुवातीलाच जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तेच कॉलेजेस आपण या सेकंड राऊंडमध्ये भरावे ज्या ठिकाणी आपली जाण्याची तयारी आहे, जेणेकरून तुम्ही मग ॲडमिशन मिळालं तर त्या ठिकाणी जाताल, रिपोर्टिंग करून ॲडमिशन घेताल आणि तुमचं मग त्या ठिकाणी जे इथं पुढं ॲडमिशन कंटिन्यू राहील. सो एक महत्त्वाची अपडेट आहे, पंधरा टक्के ए I Q कोट्यामध्ये दुसऱ्या राऊंडचं जे शेड्यूल आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेलं आहे. त्याप्रमाणे ज्या ज्या विद्यार्थ्यांना भविष्यात जर या प्रक्रियेत जायचं असेल, Aspire Educare Institute ची मदत घ्यायची असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला संपर्क करा. प्रत्यक्ष येऊन भेटला तर अत्युत्तम. या राऊंडसाठीची रजिस्ट्रेशन, तुमचं पेमेंट करून देणं, बाकी सगळे चॉईस फिलिंगची प्रक्रिया हे सगळं आम्ही तुम्हाला प्रॉपर वेने मार्गदर्शन करू आणि त्या माध्यमातून तुमचं ॲडमिशन होण्यासाठी तुम्हाला हेल्प करू. सो जे इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.